मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील हसमुख कॉलनी परिसरात असलेल्या शेत सर्वे नंबर 246मध्ये 51 वर्षीय शेतकरी आपली पत्नी व मुलासह शेतात पाळी घालत असताना नमूद आरोपितांनी केलेल्या मारहाणीत शेतकरी गंभीर जखमी झाला. पुढे उपचार करताना परभणी शासकीय रुग्णालयात त्यांची शुद्ध हरपली. ही घटना प्रॉपर्टीच्या वादातून 17 जून रोजी दुपारी 12 वाजता घडली असून पोलिसांनी तक्रार घेण्यास विलंब केल्याबद्दल गंभीर जखमी शेतकरी यांची पत्नी यांनी नाराजी व्यक्त केली. 17 जून रोजी दुपारी 12 वाजता घडलेल्या या घटनेत प्रत्यक्षात 20 जून रोजी सायंकाळी 7 वाजता तीन महिलासह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील हसमुख कॉलनी परिसरात गट क्रमांक 246 सुमित्रा काळे आणि त्यांचा मुलगा अभिषेक काळे यांच्या नावे 4 एकर 1 गुंठा शेत आहे. तसेच सर्वे नंबर 6मध्ये 13 प्लॉट असून त्यांचा वाद नमूद आरोपीपैकी अशोक खताळ यांच्यासोबत कोर्टात आहे. घटनेच्या दिवशी शेतकरी शंकर काळे पत्नी व मुलासह 17 जून रोजी दुपारी 12 वाजता शेतात पाळी घालत असताना नमूद आरोपितांनी आमच्या शेतात पाळी का घालता असे म्हणत शिवीगाळ केली. तेव्हा ज्ञानेश्वर खताळ याने फिर्यादी महिलेचे पती शंकर काळे यांना तसेच देवेंद्र खताळ याने कुऱ्हाडीच्या दांड्याने मारहाण करत दुखापत केली, तर ज्ञानेश्वर खताळ याने हातातील पंचने तोंडावर मारून गंभीर जखमी केले. पती शंकर काळे यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या सुमित्रा काळे यांना अंजली खताळ, लक्ष्मी खताळ, सुमन पांढरे यांनी शिवीगाळ करून सुमित्रा काळे यांच्या केसाला धरून खाली पाडत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अशोक खताळ व अशोक पांढरे यांनीही तुम्ही पुन्हा या शेतात आला तर तलवार आणि रॉडने खतम करू असे म्हणत जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर गंभीर जखमी शंकर काळे रक्ताने भिजलेल्या कपड्यासह पोलीस ठाण्यात, तेथून उपजिल्हा रुग्णालयात आणि शासकीय रुग्णालयात परभणी येथे दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान शंकर काळे 3 दिवस शुद्धीवर नव्हते. तेव्हा त्यांचा मुलगा अभिषेक काळे पत्नी सुमित्रा काळे यांनी तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात खेटे घातले. शेवटी 20 जून रोजी रात्री 7 वाजता सुमित्रा शंकर काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 299/2025, कलम 118/2, 329/3, 189/3, 191/2 सह इतर कलमान्वये अशोक नारायण खताळ, देवेंद्र अशोक खताळ, अशोक भीमराव पांढरे, ज्ञानेश्वर शेषराव खताळ, लक्ष्मी शेषराव खताळ, अंजली अशोक खताळ, सुमन भीमराव पांढरे, सर्व राहणार सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहेत. सुमित्रा यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
आम्ही शेतामध्ये गेलो. माझे पती शंकर काळे, मी सुमित्रा शंकर काळे, माझं कुटुंब, मी आणि काम करीत होतो. त्याच्यानंतर अशोक नारायण खताळ, ज्ञानेश्वर शेषराव खताळ, देवेंदर अशोक खताळ, अशोक भीमराव पांढरे, हे अंजनी अशोक खताळ, लक्ष्मीबाई शेषराव खताळ, सुमनबाई भीमराव पांढरे हे एवढे लोक आल्यात. आम्हाला धाम धडक करून माझ्या पतीला खूप मारहाण करून तलवारीचे घाव, तलवारीचे भीती दाखवून आम्हाला खूप मारण्याचा प्रयत्न केला. माझे पती आजारी असताना मी पोलीस स्टेशनला गेली. त्याच्यानंतर माझी फिर्याद घेतली नाही. त्याच्यानंतर तिथून मी सरकारी दवाखान्यात गेले सेलूच्या. त्याच्यानंतर त्यांना आम्हाला ॲम्ब्युलन्स केली आणि म्हणले परभणीच्या रुग्णालयात न्या, मी साहेबाला नवीन करते आहे. हे पोलीस स्टेशन अजून पोलीसवाले आले नाही आणि त्यांचा गुन्हा दाखल केला नाही. मी
Narayani matching centre, Mondha, Selu.